हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. अठरावा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
यदा विनियतं चित्तम् आत्मनि एव अवतिष्ठते निस्पृहः सर्वकामेभ्यो युक्तः इति उच्यते तदा. भाषांतर: योग अभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्ये नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तर शब्द बघूया आपण. हे इथे काय दिलं आहे? पहिलं तर म्हटलं आहे की यदा विनियतम चित्तम. शब्दशः अर्थ बघून सांगते आहे. ते काय आहे? जेव्हा विशिष्टपणे नियमित केलेले मन आणि मनाची कार्य. म्हणजे त्यांनी काय केलंय? जेव्हा मन आणि मनाची कार्य नियमित केलेली आहेत. तर पुढे काय आहे? दुसरी पहिल्या ओळीतल्या पुढचे शब्द आहेत आत्मनी एव अवतिष्ठते. म्हणजे आत्मनीचा शब्दशः अर्थ आहे अध्यात्मामध्ये, एव अवतिष्ठते म्हणजे तो काय होतो? अध्यात्मामध्ये निश्चितपणे स्थित आहे. तर असा व्यक्ती कसा आहे? पुढच्या म्हणजे दुसऱ्या ओळीत दिला आहे निस्पृह सर्व कामेभ्यो. स्पृहा म्हणजे काय? इच्छा. हा कसा आहे? निस्पृह म्हणजे त्याला आकांक्षा इच्छा नाहीये. कसली आकांक्षा इच्छा नाहीये? सर्व कामेभ्यो, सर्व प्रकारच्या भौतिक इंद्रिय तृप्तीची त्याच्यामध्ये आकांक्षा नाहीये, म्हणजे त्याला कोणतीच इंद्रिय तृप्ती करायची इच्छा नाहीये. आणि पुढे दिलं आहे युक्तः इति उच्यते तदा. तर असा व्यक्ती आहे तो योगामध्ये व्यवस्थितपणे स्थिर झाला झालेला म्हटला जातो. तर भाषांतर वाचूया. योग अभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो, म्हणजे तो काय करतोय? योगाभ्यास करतोय आणि मानसिक कार्य नियमित करतो आहे आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो आहे, तेव्हा तो यथा योग्य वेळी योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तर इथे हे जर आपण शब्द बघितले तर इथे जे मानसिक कार्य अशी म्हटली जातात, इथे म्हटलंय ना की मन तो काय करतो आहे, तो मानसिक कार्य नियमित करतो. तर मनाची कार्य म्हटलं जातं संकल्प आणि विकल्प. म्हणजे मन आहे ते काहीतरी आवडतं म्हणून काहीतरी स्वीकारतो आणि काहीतरी आवडत नाही म्हणून नाकारतो. म्हणजे संकल्प करताना मन काय म्हणतं, अरे हा समोरचा व्यक्ती आहे किंवा ही समोरची जी वस्तू आहे ती मला आवडते, ही वस्तू किंवा हा व्यक्ती माझ्याबरोबर कायम राहायला पाहिजे अशी अपेक्षा असते. तर मन काय करतं, संकल्प करतं. किंवा विकल्प म्हणजे काय, समोरचा व्यक्ती किंवा ही वस्तू मला आवडत नाही, ती वस्तू किंवा व्यक्ती माझ्यासमोर आली नाही पाहिजे, त्या व्यक्तीला मी विरोध करेन, तो व्यक्ती दिसला तर मला क्रोध येईल. असं का बरं वाटतं मनाला? कारण जी इंद्रिय तृप्तीची इच्छा आहे त्यामध्ये बाधा घालणारी ही वस्तू किंवा व्यक्ती असते. तर ह्याला काय म्हटलं जातं, मनाची संकल्प म्हणजे काय, अनुकूल वृत्ती आणि विकल्प म्हणजे प्रतिकूल वृत्ती म्हणतात. तर मनाची संकल्प वृत्ती म्हणजे काहीतरी स्वीकारायचं आवडतं म्हणून आणि जे आवडत नाही त्याला नाकारायचं. तर या श्लोकामध्ये काय म्हटलंय, हा जो योग योगी व्यक्ती आहे तो काय करतोय, योगाभ्यास करतो आहे, अष्टांग योगाचा अभ्यास करतोय आणि त्यांनी मानसिक कार्य नियमित केली आहेत. म्हणजेच काय, ही जी मनाची संकल्प विकल्प अशी जी वृत्ती असते त्यामुळे तो विचलित होत नाही. <clears throat> म्हणजेच हा योगी आहे आपल्याला मनाला वाटेल तसं वागत नाही. तो काय करतो, तो जाणतोय की मी आत्मा आहे आणि आत्म्याच्या कल्याणासाठी मला कार्य करायचं आहे. आणि असा व्यक्ती आहे तो काय, यथायोग्य वेळी तो योगयुक्त होतो. <clears throat> गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. जर असा प्रश्न विचारला की योगी केव्हा संपन्नतेला प्राप्त होईल, म्हणजे काय, यथायोग्यपणे योगयुक्त हा योगी कधी होईल, तर असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा अठरावा श्लोक आहे. तर जेव्हा योगाभ्यास करणाऱ्याचे मन आहे ते पूर्णपणे संयमित राहते, त्यामुळे तो काय होतो, आत्म्यामध्येच स्थिर राहतो, सर्व प्रकारच्या स्पृहा म्हणजे इच्छांपासून मुक्त राहतो, आत्मा स्तरावर राहतो. तेव्हा असा योगी युक्त म्हणजे योगामध्ये पूर्णपणे स्थिर झालेला आहे असे म्हटले जाते. तर वैष्णवाचार्य समजवतात की हा योगी आहे तो शारीरिक स्तरावर नाहीये आणि इंद्रिय तृप्तीच्या भौतिक आकांक्षापासून तो पूर्णपणे मुक्त झालेला आहे. तर आपण आता तात्पर्य वाचूया.
योगी मनुष्य आणि साधारण मनुष्य यांच्या क्रियांमधील फरक हाच आहे की योगी मनुष्य हा भौतिक वासनांमध्ये प्रमुख असणाऱ्या कामवासनासहित इतर सर्व वासनांचे शमन करतो. तर <clears throat> Prabhupada समजवतायत आपल्याला अगदी सुरुवातीलाच. तर चर्चा कोणाची चालली आहे? अष्टांग योगाची, योगी आहे त्याची चर्चा चालली आहे. तर अष्टांग योगी आणि मग साधारण मनुष्य ह्याच्या ज्या क्रिया आहेत त्यात काय आहे फरक? जसं आपण भाषांतरात वाचलं की ह्याची काय आहेत, या योग्याची योगाभ्यास करतोय, मानसिक कार्य नियमित आहे, तो भौतिक आकांक्षापासून मुक्त आहे, तर असं आहे. मात्र हा जो साधारण मनुष्य आहे त्याला काय आहे, आत्म्याचं ज्ञान नाहीये, आत्म्याची कार्य त्याला माहिती नाहीये, तो स्वतःलाच शरीर मानतो आणि मग त्याच्या जीवनाचं ध्येय काय आहे, मला भरपूर इंद्रिय तृप्ती करायची आहे, माझ्या शरीराला आणि मनाला आनंद मिळायला पाहिजे, आणि त्यासाठी हा साधारण मनुष्य आहे तो धडपडत राहतो. परंतु ज्या योगी व्यक्तीची चर्चा आता भगवान श्रीकृष्ण या अध्यायात करतायत तो योगी कसा आहे, आत्मा स्तरावर आहे. आणि त्यांनी काय केलं आहे इथे म्हणतात प्रभुपाद, भौतिक वासनांमध्ये प्रमुख असलेल्या काम वासनांसहित इतर सर्व वासनांचे त्यांनी शमन केलेले असते. तो कसा आहे श्लोकात जर आपण दुसरी ओळ बघितली, निस्पृह सर्व कामेभ्यो, म्हणजे तो सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त आहे. पुढे वाचते आहे, परिपूर्ण योगी आपल्या मानसिक क्रियांमध्ये इतका नियमित असतो की तो कोणत्याही भौतिक कामनेने विचलित होत नाही. तर आपण जो दुसऱ्या अध्यायात सत्तरावा श्लोक अभ्यास केला होता त्यामध्ये चर्चा केली होती की मनात इच्छा येतच राहणार आहेत, पण आलेल्या प्रत्येक इच्छेवर आपण त्या इच्छेनुसार वागलं पाहिजे असं नाहीये. तर दोन पॉईंट सत्तर हा श्लोक वाचूया आपण, दुसऱ्या अध्यायातला सत्तरावा श्लोक. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एक उपमा देऊन समजवत आहेत. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो, त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, केवळ तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी जो झगडतो त्याला शांती प्राप्त होत नाही. तर समुद्र जसा अनेक साऱ्या नद्या त्याला येऊन मिळता आहेत, तरी समुद्र काय आहे, शांत असतो. तसंच आपल्या मनातही सतत इच्छा येत राहतात, इच्छा अशा तरंगाप्रमाणे आहेत, त्या येतच राहत आहेत. पण हा व्यक्ती काय आहे, जो विचलित होत नाहीये तर तो शांत राहू शकतो. पण जो एखादा इच्छा येतोय तर प्रत्येक इच्छा तृप्त करण्यासाठी झगडतो आहे, तर मग त्याला शांती कशी मिळेल? तो तर चंचल चंचल त्याचं विचलित मन राहील. <clears throat> आणि आता आपण पुन्हा आपण जो चर्चा करत आहोत अठरावा श्लोक, त्याच्या तात्पर्याकडे येऊया. तर असा परिपूर्ण योगी व्यक्ती आहे तो कसा आहे, मानसिक क्रियांमध्ये नियमित आहे. तर तो जाणतो की या भौतिक इच्छा जरी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तरीही काय मला दुःखच मिळणार आहे. आणि म्हणून जरी त्याच्या मनात काही इच्छा आल्या तरी तो त्या इच्छांनी प्रभावित होत नाही. <clears throat> श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे नऊ पॉईंट चार पॉईंट अठरा ते वीस या पूर्ण अवस्थेची प्राप्ती कृष्ण भावनाभावित मनुष्याला आपोआपच होते. तर जो व्यक्ती कृष्ण पूर्णपणे कृष्ण भावनाभावित आहे तर या श्लोकाप्रमाणे तो काय आपोआप होतो, म्हणजेच तो आपलं प्रत्येक कार्य स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करत नाही, तर तो जाणतो मी आत्मा आहे, भगवंतांचा मी नित्य दास आहे, या भावनेत तो भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करतो. आणि मग ती जी पूर्ण अवस्थेची अवस्थेची प्राप्ती आहे ती त्या कृष्ण भावनाभावित मनुष्याला आपोआपच होते. तर आता इथे नवव्या स्कंधातले श्लोक दिले आहेत, तीन आहेत, ते श्लोक वाचूया आपण.
सवै मनः कृष्ण पदारविन्दयो वचांसि वैकुंठ गुणानुवर्णने करो हरेर्मन्दिर मार्जनादिषु श्रुतिं चकार अच्युत सत्कथोदये मुकुन्दलिंगालय दर्शने दृशौ तद्भृत्य गात्र स्पर्श संगमम् घ्राणं च तत्पाद सरोज सौरभे श्रीमत्तुलस्या रसनां तदर्पिते पादौ हरे क्षेत्र पदानुसर्पणे शिरो हृषीकेश पदाभिवन्दने कामं च दास्येन तु काम काम्यया यथोत्तम श्लोक जनाश्रयारतिः.
तर याचे अतिशय सुंदर शब्द आहेत. तर आपण श्लोक जाणत जाणत पुढे जाऊया. तर अगदी शेवटी काय दिलं आहे, शेवटच्या ओळ आहे त्यातले अगदी शेवटचे शब्द आहेत बघा.
उत्तम श्लोक जन आश्रयारती. तर उत्तम श्लोक हे भगवंतांचं एक नाव आहे. तर असे भगवंत आहेत, त्यांच्याप्रती रती प्रेम या व्यक्तीने प्राप्त केलं आहे. तर हे कोणाची चर्चा आहे, कोणाबद्दल हे म्हटलं आहे? तर हे आहेत अमरीश राजा. तर त्यांनी कशा रीतीने भगवंतांप्रती प्रेम प्राप्त केलं हे सगळ्या क्रिया या अठरा एकोणीस वीस ह्यात सांगितले आहेत. आणि ध्येय काय आहे प्रत्येक कार्य करताना? मला भगवान श्रीकृष्णांची संतुष्टी म्हणजे भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. तर <clears throat> पहिली आपण ओळ वाचूया. तर त्यात काय म्हटलं आहे? सवय मन कृष्ण पदारविंदयो. तर भाषांतर खाली दिलेलं आहे, त्यानुसार मी सांगते आहे. अमरीश महाराज यांनी सर्वप्रथम आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांवर केंद्रित केले. सवय मन, मन कुठे केलं केंद्रित? कृष्ण पद अरविंद. कृष्ण पद म्हणजे चरण, अरविंद म्हणजे कमळ. श्रीकृष्णांच्या चरण कमलांवर अमरीश महाराजांनी आपलं मन केंद्रित केलं. पुढे दिलं आहे वचांसी वैकुंठ गुणानुवर्णने. तर वैकुंठ म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण. तर त्यांनी काय केलं? क्रमशः त्यांनी आपली वाचा म्हणजे वाणी, हा वचांसी म्हणजे वाणी भगवंतांच्या दिव्य गुणांचे वर्णन करण्यामध्ये युक्त केली. दुसरी ओळ वाचूया आता. करो हरेर मंदिर मार्जन आदिशु. करो म्हणजे हात, कर, हरी मंदिर, हरीचं मंदिर, भगवंतांचं जे मंदिर आहे त्याचं मार्जन. तर मार्जन म्हणजे स्वच्छता. तर भाषांतरात पुढे वाचते आहे. आपले हात भगवंतांच्या मंदिराचे मार्जन करण्यामध्ये युक्त केले. दुसऱ्या ओळीचे शेवटचे शब्द आहेत ते बघा. श्रुतीम, श्रुती म्हणजे कान. कानाने काय केलं त्यांनी? श्रुतीम चकार अच्युत सत कथोदये. तर अच्युत म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्या कथा ऐकण्यामध्ये त्यांनी आपले कान लावले. आता आपल्याला ह्या सहा ओळी श्लोकाच्या अशा दिसत आहेत, त्यामुळे मी तिसरी ओळ, चौथी ओळ असं बोलत जाते. तर तिसरी ओळ बघूया आपण. मुकुंद लिंगालय दर्शने. तर मुकुंद लिंग, तर लिंग या शब्दाचा अर्थ काय आहे? चिन्ह. तर भगवंतांचं चिन्ह म्हणजे काय? भगवंतांचं विग्रहांचं दर्शन त्यांनी घेतलं असं. तर <clears throat> Mukund लिंगालय दर्शने दृशो. तर त्यांनी डोळ्यांनी काय केलं? भगवंतांच्या मी कानाचं वाचलं का माताजी? मी विसरले. श्रुती, आपले कान भगवत कथांच्या श्रवणामध्ये त्यांनी लावले. हा, आणि आपले नेत्र त्यांनी कशात लावले? भगवंतांचे दिव्य रूप पाहण्यामध्ये लावले. आणि तिसऱ्या ओळीचे शेवटचे शब्द आहेत बघा, तद्भृत्य गात्र स्पर्श संग मम. म्हणजे काय, आपलं जे शरीर आहे, गात्र म्हणजे शरीर आहे, ते भक्तांच्या शरीरास स्पर्श करण्यामध्ये वापरलं. तर तद्भृत्य गात्र, तर तद भगवंत आहेत त्यांचे भृत्य म्हणजे जे सेवक आहेत त्यांचे गात्र शरीराला स्पर्श करण्यामध्ये त्यांनी वापरलं, म्हणजे त्यांनी भक्तांना स्पर्श केला, असं <clears throat> आलिंगन दिलं. चौथ्या ओळीत दिलंय घ्राणम च तद पाद सरोज सौरभे. घ्राण, घ्राण म्हणजे काय? नाक, <clears throat> नासिका. नासिका कुठे लावली त्यांनी? तद पाद, तद म्हणजे भगवंतांबद्दल, तर त्यांचं पाद म्हणजे चरण आहेत, सरोज सौरभे, चरणावर जी फुलं अर्पण केली आहेत सुंदरशी, <clears throat> तर त्या सरोज म्हणजे कमळ फुलांचा सौरभ सुगंध त्यांनी घेतला. तर आपली नासिका भगवंतांना अर्पण केलेल्या कमळ फुलांचा सुवास घेण्यामध्ये त्यांनी लावली. आता चौथी ओळ आहे, त्याचे शेवटचे शब्द बघा, श्रीमत तुलस्या रसनाम तद अर्पिते. तद अर्पिते म्हणजे भगवान श्रीकृष्णांना अर्पण केलेली जी तुलसी आहे, श्रीमत तुलस्या, आणि रसनाम म्हणजे जीभ, तर आपली जीभ जिव्हा भगवंतांच्या चरण कमलांवर अर्पण केलेल्या तुलसीपत्राचे रस आस्वादन करण्यामध्ये त्यांनी लावली. आता पाचवी ओळ वाचते आहे, पादौ हरे क्षेत्र पदानुसर्पणे. तर आपले चरण पाय कुठे वापरले त्यांनी? हरेर क्षेत्र. हरीचं क्षेत्र काय आहे? तीर्थक्षेत्र. तर तीर्थक्षेत्र भगवंतांचे मंदिर आहे, तेही काय आहे? तीर्थक्षेत्र आहे. आणि तिथे पदानुसर्पणे म्हणजे तिथे त्यांनी पायाने चालत ते तीर्थक्षेत्र भगवंतांच्या मंदिराला गेले. आपले पाय तीर्थक्षेत्रांना आणि भगवंतांच्या मंदिराला जाण्यामध्ये त्यांनी युक्त केले, वापरले. आणि पुढे म्हटलंय शिरो ऋषिकेश पदाभिवंदने. तर शिर म्हणजे मस्तक, डोकं कुठे वापरलं त्यांनी? ऋषिकेश. ऋषिकेश म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्या पद अभिवंदने. तर भगवंतांच्या भगवंतांना अभिवंदन म्हणजे नमन करण्यासाठी त्यांनी आपलं मस्तक वापरलं. <clears throat> आणि आता सहावा जी ओळ आहे ती कामम च दास्य नतु काम्य नतु काम काम्यया. तर कामम, काम म्हणजे आपली इच्छा, कामना म्हणतात ना, तर आपली इच्छा काय केली त्यांनी?
भगवंतांची इच्छा पूर्ती करण्यामध्ये संलग्न केली. काममच दास्य, मी भगवंतांचा दास आहे ही भावना त्यांना आहे आणि त्यांनी भगवंतांच्या सेवेत आपली इच्छा लावली. भगवंतांनी जे सांगितलंय भगवंतांच्या इच्छापूर्तीसाठी त्यांनी आपली इच्छा संलग्न केली. नतु काम्य नतु काम काम्यया म्हणजेच काय आहे, त्यांनी स्वतःची इंद्रिय तृप्तीसाठी कोणतंच कार्य केलं नाही. यथा उत्तम श्लोक जनाश्रया रतिही. तर अशा प्रकारे अमरीश महाराजांनी भगवान श्रीकृष्णांच्या प्रती प्रेम प्राप्त केलं. तर शेवटची ओळ वाचते आहे, या सर्व दिव्य क्रिया शुद्ध भगवत भक्तासाठी योग्यच आहेत आणि या सगळ्या अमरीश महाराजांनी केल्या होत्या.
तर आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.